पूर्णा नदीपात्रातील वाळूची अवैध वाहतुकीवर तहसीलदारांची धडक कारवाई. बुलढाण्यातील चार डंपर जप्त. तालुक्यातील कुऱ्हा काकोडा परिसरातील पूर्णा नदीपात्रात दिवसाढवळ्या सुरू असलेल्या अवैध वाळू उपसा आणि वाहतुकीवर महसूल विभागानं मोठी कारवाई केली आहे. तहसीलदार गिरीश वखारे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या धडक मोहिमेत बुलढाणा जिल्ह्यातील चार डंपर जप्त करण्यात आले. या कारवाईनंतर वाळू माफियांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. पूर्णा नदीपात्रातून अवैध वाळू उपसा करून ट्रॅक्टर आणि डंपरच्या माध्यमातून ती वाळू बुलढाणा जिल्ह्यात नेली जात असल्याची गोपनीय माहिती तहसीलदार गिरीश वखारे यांना मिळाली. या माहितीच्या आधारे बुधवारी एकोणतीस ऑक्टोबर रोजी सकाळी महसूलचं पथक पाठवण्यात आलं. तपासणी दरम्यान महसूल पथकाला कुऱ्हा मलकापूर रस्त्यावरील धुपेश्वर जवळील पुलाजवळ पिंपराळा शिवारात मोठ्या प्रमाणावर वाळूचा अवैध उपसा आणि वाहतूक सुरू असल्याचं आढळून आलं. तहसीलदार वखारे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. महसूल पथक दिसताच वाळू वाहतूक करणारे चालक जागीच डंपर सोडून पसार झाले. महसूल विभागानं तत्परतेने चार डंपर ताब्यात घेतले. जप्त केलेले सर्व डंपर मलकापूर तालुक्यातील असल्याचं समजतंय. कारवाई दरम्यान परिसरात वाळू तस्कर आणि बग्यांची मोठी गर्दी जमलेली होती. महसूल अधिकाऱ्यांनी पोलीस कॉन्स्टेबल सागर सावे, अंकुश बावस्कर, सुनील मोरे आणि मंगेश सुरळकर यांच्या मदतीनं परिस्थिती नियंत्रणात आणली. या कारवाईनंतर तहसीलदार गिरीश वखारे यांनी स्पष्ट इशारा दिला की अशा प्रकारच्या वाळूच्या अवैध वाहतुकीवर सातत्यानं कारवाई करण्यात येईल. तसेच अशा वाहतुकीसाठी शेतातून रस्ता देणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर बोजा टाकण्यात येईल आणि ज्या जमिनीवर आधीच बोजा त्या सरकार जमा केल्या जातील. त्यांच्या कडक भूमिकेमुळे वाळू माफिया चांगलेच हादरले. महसूल विभागाच्या या धडक कारवाईचे जनतेतून स्वागत होत आहे. नागरिकांनी कुरा, थेरुळा, रिगाव, पिंपराळा, कोहाळा, बोदवड आणि काकोडा गावांमध्ये अनधिकृत वाळू साठ्यांवर तसेच रात्रीच्या वेळी होणाऱ्या वाळू तस्करीवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. थेरुळा शिवारात शिवारात रात्रीच्या वेळी वाळू तस्करीचं प्रमाण वाढलंय. ट्रॅक्टर व डंपर चालक बहुतांश अल्पवयीन आणि नशेत असल्यानं शेतरस्त्यांची अवस्था बिकट झाली. काही वेळा हे चालक शेतकऱ्यांच्या अंगावर वाहन घालणे इतकं बेफिकर वागतात, अशी तक्रार स्थानिकांकडून करण्यात येते. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी प्रशासनाकडे केली. Twenty four live Maharashtra news करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.